महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्यासमोर.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
करगणी येथील अल्पवयीन मुलीच्या आत्महत्येप्रकरणी सर्वत्रच संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. आटपाडीने तर सर्व गाव बंद ठेवत निषेध व्यक्त केलाय. या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरून गेलाय. अजूनही बऱ्याच गोष्टी यातून बाहेर निघत आहेत. आरोपींना वाचवण्यासाठी पोलिसांच्या नावाखाली पैशाची मागणी करणारे कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने सर्व नागरिक संतप्त झालेत. याच पार्श्वभूमीवर आटपाडीकरांनी सर्व गाव बंद ठेवून निषेध व्यक्त केलाय. Bureau report, seven star news.